गाडी क्रमांक या मैदानातला पंधरा सुटला आणि पंधरा मध्ये फक्त चारच गाड्या पळतायत.
पलीकडे दहा नंबर तासावरची आहे गेली ती बाद झाली का काय? मगाशी सुंदर गाडी पळाली. सौभाग्यवती आनंदीबाई शिवाजी रसाळ शेनवडे प्रेम दत्ताशेठ रसाळ शेनवडेकरांचा सोन्या उर्फ धोनी आणि त्याच्यासोबत पळाला नगराध्यक्ष सचिन पावर माळशिरसकरांचा साई. सुंदर अशी गाडी सेमीसाठी पात्र झाली. त्याबद्दल या ठिकाणी कोण होता? सोन्या ड्रायव्हरसाठी ऑनलाईन पाचशे रुपयाचं बक्षीस आहे आणि समालोचन करण्यासाठी दोनशे रुपयाचं पारितोषिक आपल्या मनापासून धन्यवाद.
नक्की पंधराच पळून आलाय का? तरी गाड्या सोडून येणार. पंधरा सुटलाय का?
युवा नेते सतीश भाऊ शेनवडे यांच्याकडून देखील या ठिकाणी सोन्या ड्रायव्हरसाठी ऑनलाईन पाचशे रुपयाचं बक्षीस आहे.
किती आता?
आणि समालोचन करताना दोनशेचं पारितोषिक आपल्या मनापासून धन्यवाद.
गाडी क्रमांक पंधराचा निकाल आता आज क्रमांक दोन वर धावलेली गाडी श्रावणी विश्वास पाटील कापूसखेड यांचा घरचा असा संभानी राया. सुंदर अशी गाडी सेमीसाठी पात्र.